महाराष्ट्रामधल्या महानगरपालिका निवडणुकांचे निकाल लागून जवळपास 5-6 दिवसांचा कालावधी हा उलटून गेलेला आहे आणि ज्या मुंबई महानगरपालिकेकडे पूर्ण राज्यासहित देशाचं लक्ष लागलंय, या मुंबई महानगरपालिकेमध्ये सगळ्यात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीला 89 जागा मिळालेल्या आहेत, तरी देखील अजून मुंबई महानगरपालिकेमध्ये महापौर कोणाचा बसणार याच्यावरती चर्चा सुरू आहे. ही परिस्थिती आली eknath shinde यांच्यामुळं. म्हणजे मुंबईच्या जनतेने असा कौल दिला की कोणालाही एक हाती सत्ता दिली नाही आणि त्याच्यामुळं एकमेकांच्या साह्याने, एकमेकांच्या साथीनं या लोकांना सत्तेमध्ये येणं भाग पडणार आहे. राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. महाराष्ट्रामधल्या महानगरपालिका निवडणुकांचे निकाल लागून जवळपास 5-6 दिवसांचा कालावधी हा उलटून गेलेला आहे आणि ज्या मुंबई महानगरपालिकेकडे पूर्ण राज्यासहित देशाचं लक्ष लागलंय, या मुंबई महानगरपालिकेमध्ये सगळ्यात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीला 89 जागा मिळालेल्या आहेत, तरी देखील अजून मुंबई महानगरपालिकेमध्ये महापौर कोणाचा बसणार याच्यावरती चर्चा सुरू आहे. ही परिस्थिती आली eknath shinde यांच्यामुळं. म्हणजे मुंबईच्या जनतेने असा कौल दिला की कोणालाही एक हाती सत्ता दिली नाही आणि त्याच्यामुळं एकमेकांच्या साह्याने, एकमेकांच्या साथीनं या लोकांना सत्तेमध्ये येणं भाग पडणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की eknath shinde यांनी त्यांचे 29 नगरसेवक मुंबईच्या ताज लँड एंड हॉटेलमध्ये ठेवले होते. त्यांची तिथून आता रवानगी केलेली आहे आपापल्या घरी. का त्यांना चेकआउट करावं लागलं, कुणाचा आदेश आला आणि कुणाच्या आदेशावरती सगळे नगरसेवक त्या हॉटेलमधनं बाहेर पडले, इव्हन त्यांना बाहेर पाडलं गेलं, नक्की खेळी काय ह्या सगळ्या व्हिडिओमधून आपण समजून घेऊया. त्या अगोदर तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची मला. काल आपण एक व्हिडिओ बनवलेला, eknath shinde आणि uddhav Thakre हे एकत्र येऊ शकतात, मी शक्यता सांगितली होती, कारण अशी शक्यता पुण्यामध्ये अजित पवार आणि शरद पवारांची झालेली आहे. चंद्रपूरमध्ये ठाकरे गट आणि बीजेपी एकत्र येत त्यांनी तिथं शिवसेनेचा महापौर बसू शकतो अशा प्रकारचे संकेत देखील दिलेले आहेत. त्याच्यामुळं राजकारणामध्ये कधीही काही होऊ शकतं, लक्षात घ्या. आत्ता परिस्थिती फार वेगळी आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टी ईर्ष्येला पेटली की आमचा मुंबईमध्ये महापौर बसलाच पाहिजे काहीही करून, अशा प्रकारचं स्पष्ट निर्देश केंद्रातल्या सत्ताधारी लोकांनी दिलेले आहेत की इतक्या वर्षानंतर मेहनत करून, म्हणजे 1960ला ज्यावेळेला मुंबई महाराष्ट्राला मिळाली तेव्हापासून मुंबईवरती कब्जा करायचा प्रयत्न काही टीमचा, काही लोकांचा होता, तो प्रयत्न आता त्यांचा यशस्वी झाल्याचा जवळपास जवळपास निश्चित झाले आणि त्यांना आता ही संधी सोडायची नाही. आणि एकनाथ शिंदेंना जो भारतीय जनता पार्टीकडनं लाड मिळायचा, प्रेम मिळायचं, ते वारंवार मिळणार नाही असा एक संदेश द्यायचा एकनाथ शिंदेला. त्यासाठी एकनाथ शिंदेची पॉवर कमी करण्यासाठी भारतीय जनता पार्टीने स्पष्ट सांगितलंय की काहीही झालं तरी, काहीही म्हणजे काही या, eknath shinde आपल्यासोबत आले नाही आले आम्हाला काही फरक नाही पडत, आमचा म्हणजे भाजपचा महापौर मुंबईमध्ये बसेल एवढं मात्र निश्चित आहे. पण आता 89 जागा आहेत आणि महापौर पद मिळवण्यासाठी किंवा आपला सत्ता मिळवण्यासाठी त्या ठिकाणी 114 जागांची आपल्याला गरज आहे. वरच्या जागा कोण भरून काढणार आहे? तर लक्षात घ्या, दोन पॉसिबिलिटी आहेत. eknath shinde यांचे दिल्लीचे सर्व दोर तोडलेले आहेत. म्हणजे दिल्लीच्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांकडनं स्पष्ट असे निर्देश आलेले आहेत की महापौर भाजपचाच असेल, ह्या सगळ्या चर्चा सोडून तुमच्याकडे दुसरं काय बोलायसाठी असेल तर आमच्याकडे या, अथवा आमच्याकडे येऊ देखील नका. तुम्हाला किती दिवस हॉटेलमध्ये राहायचंय तितके दिवस राहा. आता पर्याय तुम्हाला सांगतो भाजपने ही भूमिका का घेतली. उद्याचा दिवस अत्यंत महत्वाचा आहे. 21 तारीख, 21 तारीख यासाठी महत्वाची आहे की 21 तारखेला सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी पार पडणार आहे की शिवसेना हा पक्ष नक्की कोणाचा आहे. जी सुनावणी बऱ्याच वेळा भारतीय जनता पार्टीच्या प्रयत्नानं पुढे ढकलत गेली, टाळण्यात आली, तो दिवस अखेर उजाडलाय. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीला विश्वास आहे की उद्या जर का निकाल असा लागला की शिवसेना हा मूळ पक्ष ठाकरेंचा आहे आणि ठाकरेंचाच आहे, त्याचं कारण तुम्हाला सांगतो, जरी आमदार वगैरे शिंदेचे निवडून आले असले, मुंबई महानगरपालिकेमध्ये जर आपण बघितलं तर ठाकरेंना 65 जागा मिळाल्यात आणि शिंदेंना फक्त 29 जागा मिळाल्यात. या जागा तेव्हा मिळाल्यात ज्या वेळेला निवडणुकीच्या अगोदर ठाकरेंची अख्खी शिवसेना एकनाथ शिंदेंनी मोकळी केली होती. अख्खे नगरसेवक शिंदे सेनेनी पळवले होते, आमदार तर पळवलेच होते, नेते पळवले होते पक्षप्रवेश करून. आणि एवढं सगळं पोखर म्हणजे पूर्ण पोखरलेल्या पक्षामधून उद्धव ठाकरेंनी 65 जागा मुंबईमध्ये निवडून आणल्या. आणि या सगळ्या गोष्टींचा अंदाज घेत किंवा या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला तर उद्याचा निकाल अत्यंत महत्वाचा आहे. जर का तो उद्याचा निकाल ठाकरेंच्या बाजूने लागला तर मग मात्र शिंदेची मोठी गोची होणार आहे. एकनाथ शिंदेंना भारतीय जनता पार्टीमध्ये जाऊन विलीन होण्यापलीकडे कुठलाही पर्याय उरलेला नाहीये. आणि जर का असं झालं तर एकनाथ शिंदेसोबत आज बोलणी करण्यामध्ये काहीच अर्थ नाहीये. म्हणजे समजा आज आपण त्यांच्यासोबत एवढं प्रेमाने बोलू, महापौर घ्या, उपमहापौर असं घ्या, उद्या जर शिंदे सेनेचा पक्ष चिन्हच गेलं, पक्षच गेला तर या शिंदेंना भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्यापेक्षा दुसरा कुठलाही पर्याय नाहीये. आणि जर उद्या हे बीजेपीमध्ये विलीन झाले, दोन पॉसिबिलिटी आहेत, शिंदेचं पूर्ण राजकीय वजन संपून जाईल आणि जे 29 नगरसेवक आहेत ते भारतीय जनता पार्टीमुळे आल्यामध्ये त्यांचा ऑटोमॅटिक एक हाती सत्ता भारतीय जनता पार्टीला मिळेल. पण थोडा इथं प्रॉब्लेम आहे. भारतीय जनता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अगोदर काही काळापूर्वी uddhav Thakre गटाचे काही नेते, नगरसेवक पदाचे उमेदवार हे पक्षप्रवेश करून शिंदे गटामध्ये गेले होते. हे खरं तर कट्टर ठाकरे कुटुंबांवरती प्रेम करणार आहेत, पण ज्यावेळेला त्यांना कळलं की बाबा आपल्याला तिकीट मिळत नाही किंवा आपल्याला काही असे प्रॉब्लेम आहेत, त्याच्यानंतर त्यांनी उड्या मारलेल्या आहेत आणि ते निवडून आलेले आहेत.
जर का उद्या शिंदेंचं पक्ष गेलं आणि चिन्हही गेलं तर मग ते बीजेपीमध्ये नाही जाणार, ते परत ठाकरेंकडे स्वगृही परततील असा विश्वास किंवा असा चर्चा सुरू आहे सध्या. आणि जर का असं झालं तर मग मात्र म्हणजे ठाकरे, uddhav Thakre, raj Thakre, काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गट, MIM आणि या सगळ्याची मिळून जर आपण एकी केली किंवा गणित केलं, बरोबर केली तर 109 उमेदवार होत आहेत. आणि जर का शिंदेचे 5-10 नगरसेवक जरी स्वगृही परतले तर मग मात्र ठाकरेंचा महापौर या मुंबई महानगरपालिकेवरती होणार आहे. ही गोष्ट पॉसिबिलिटी आहे. याच्यामध्ये devendra fadanvis असतील किंवा भारतीय जनता पार्टी असेल, यामध्ये उद्धव ठाकरेंना देखील ऑफर देण्याच्या चर्चा सुरू आहेत किंवा उद्धव ठाकरेंना देखील ऑफर देऊ शकतात की तुमचा 2.5 वर्ष महापौर ठेवा, आमचा 2.5 वर्ष महापौर ठेवू का? कारण त्यांना माहिती आहे एकनाथ शिंदेचं भविष्य फार थोड्या वेळासाठी. जर उद्याचा निकाल एकनाथ शिंदेच्या बाजूने नाही लागला तर मग मात्र eknath shinde यांचं पूर्ण राजकीय भविष्य म्हणा किंवा राजकीय करिअर हे जवळपास संपल्याचं आपल्याला समजेल. आता एकंदरीत जर आपण हा सगळा पट्टा बघितला किंवा हा सगळा प्रकार बघितला तर भारतीय जनता पार्टी एकदम रिलॅक्स मूडमध्ये मुंबई महानगरपालिकेमध्ये यासाठी आहे, कारण त्यांना उद्याच्या निकालावरती आशा आहे. खरंच उद्याचा निकाल नक्की कोणाच्या बाजूने लागणार आहे? जसं असीम सरोदे म्हणाले की उद्याचा जर निकाल ठाकरेंच्या बाजूने लागला तर शिंदे सेनेला भारतीय जनता पार्टीमध्ये विलीन होण्याच्या पलीकडे कुठल्याही प्रकारचा पर्याय उरत नाही. आणि त्याच्यानंतर मग जे कट्टर शिवसैनिक आहेत, जे बाळासाहेबांना मानणारे शिवसैनिक आहेत, आणि बाळासाहेबांचं जन्मशताब्दी वर्ष सुरू होते ह्या वेळेला, आणि हे सगळं जर आपण बघितलं त्या शिवसेनेच्या नगरसेवकांनी पाहिलं तर हे नक्की उद्धव ठाकरेंच्या गटामध्ये पुन्हा जातील आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेनेचा महापौर बसेल असं असीम सरोदे यांनी देखील म्हटलेलं आहे. ज्या पद्धतीनं आपल्या उद्धव ठाकरे यांनी देखील सांगितलं की जर देवाच्या मनामध्ये असेल तर मुंबईमध्ये ठाकरेंचा महापौर बसेल, या वाक्यामध्ये आत्ता कुठेतरी त्याचं वजन वाढायला लागलेलं आहे आणि आत्ता कुठेतरी त्या वाक्याची विश्वासार्हता वाढायला लागलेली आहे. उद्याचा निकाल अत्यंत महत्त्वाचा आहे, उद्याचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे या महाराष्ट्रासाठी, पूर्ण भारतासाठी आणि खास करून उद्धव ठाकरेसाठी, एकनाथ शिंदेसाठी देखील, कारण एकनाथ शिंदेचं भविष्य उद्याच्या निकालावरती अवलंबून आहे. तुम्हाला काय वाटतं, नक्की शिवसेना पक्ष हा कोणाचा आहे, उद्धव ठाकरेंचा आहे की एकनाथ शिंदेचा आहे? आणि उद्याचा निकाल नक्की कोणाच्या बाजूने लागेल? तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. बाकी चॅनलला सबस्क्राईब नसेल तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.